तरी आमच्या शेतकऱ्याच्याही आयुष्यात असा प्रेमभंग होतो बरं का. तर तुम्ही म्हणाल या शेतकऱ्याचे काही लफडे असतात का, प्रेम असतं? पण आमच्या या शेतकऱ्याचं त्या मातीवरती प्रेम असतं आणि ती माती लय वेळा शेतकऱ्याला धोका देते दादा हो. आणि मग तो शेतकऱ्याचा जो दुःखाचा प्रेमभंगाचं दुःख असतं ना, ते भरपूर भयानक असतं. तो या आभाळावर प्रेम करतो ना, आभाळ त्याला धोका देतं. त्या प्रेमभंगाचं दुःख खूप भयानक असतं. त्यासाठी मी एक कविता लिहिली. कविता प्रत्येक लिहिताना, शब्दान शब्द लिहिताना त्या शब्दामागे एक भावना आहे, भूमिका आहे. ती भूमिका घेऊन लिहिणारा कवी आहे. कविता तुमच्यासमोर सादर करतो, पण कविता सादर करण्यापूर्वी तुम्हाला मला सांगायचंय, कविता टाळ्या शिट्ट्यांसाठी नाही, वावा म्हणण्यासाठी नाही. कविता ऐकून तुम्ही एखाद्या ठेल्यावर भाजीच्या गेले आणि दहा रुपयाची जुडी नऊ रुपयाला मागायला लागले तर ते करू नये हे सांगण्यासाठी कविता आहे. कारण तीनशेचा पिझ्झा अडीचशेला कोणी मॉलमध्ये मागताना पाहिलेलं नाहीये. सात हजाराचा टायटन साडेसहा हजाराला मागताना कुणाला पाहिलेलं नाहीये. लिननचा एक हजाराचा स्वेटर नऊशेला द्या म्हणताना पाहिलेलं नाही. पण दहाची जुडी नऊला घेताना आम्हाला भलता आनंद होतो. पण त्या एक रुपयामध्ये त्या मायमाऊलीच्या पोराचा पेन होणार असतो, वही होणार असते, तिचं पोरगं शिकणार असतं आणि तिने पोराला शब्द दिला असतो काहीतरी, तो पूर्ण होणार असतो. म्हणून ही कविता आहे. कवितेचं नाव कर्ज बाजारपणाची जिंदगी. कवितेचं नाव कर्ज बाजारपणाची जिंदगी. फोटोग्राफर दादा तुम्ही दाखवा एकदा मागून कसे फोटो काढता. कविता सादर करतो आहे. कवितेचं नाव कर्ज बाजारपणाची जिंदगी. गावातल्या एकानं गैफास घेतला तेव्हापासनं लय हुशार झालंय गण्या. गावातल्या एकानं गैफास घेतला तेव्हापासनं लय हुशार झालाय गण्या. त्याला आत्महत्या समजायला लागली बहुतेक. वळणीले बांधेल कापड सुकव्याची दोरी कापून लपून ठेवली त्यानं. बहिणीसाठी वावरात बांधेल झोक्याची दोरी बी वावरातच गाडून ठेवली त्यानं. बापाच्या हाताले दोरी कधीच लागू नये म्हणून. आता रातभर पुरा झोपत बी नाही गण्या. आता रातभर पुरा झोपत बी नाही गण्या. मुत्याच्या नावानं पाचदा उठतो, बाप जित्ता आहे का चेक करायला. आता रातभर पुरा झोपत बी नाही गण्या. मुत्याच्या नावानं पाचदा उठतो, बाप जित्ता आहे का चेक करायला. बापाच्या अंगावरच हात टाकून निचतो आणि जरसा हात बाजूले झाला तर गण्या सेकंदात घामानं भिजतो. धास्ती खाल्ली आहे त्याच्या मनानं. खालच्या गल्लीतला महादू काका फवारणीचं औषध पिऊन मेला तेव्हापासनं. खालच्या गल्लीतला महादू काका फवारणीचं औषध पिऊन मेला तेव्हापासनं फवारणीचा पंप पाहिला. तेव्हापासून फवारणीचा पंप पाहिला की गण्याच्या डोळ्यात पाणी येतं. फवारणीच्या रोजी गण्या बापाच्या मागी मागीच फिरत राहतं. औंदाच्या दिवाळीले गण्यानं फटाके बी मागितले नाही. औंदाच्या दिवाळीले गण्यानं फटाके बी मागितले नाही. मागीन तरी कसे? खांद्याला गेल बहिणीच्या लग्नाच्या काळजीने जै जै जैनारी माय आणि कडाक्याच्या थंडीत उघडा भप भरणं करणारा बाप रोज उघड्या डोळ्यानं पाहतो तो. गण्याच्या एकेका चड्डीच्या ठिगळावर आता दोन दोन भोकं पडली.
आमदार साहेब, आजच्या पिढीला कदाचित माहीत नसेल ठिगळ म्हणजे काय, तर तरुण बांधवांना मी सांगू इच्छितो की पॅन्ट फाटली तर त्याच्यावर एक कापड लावायचं, त्याला ठिगळ म्हणतात. गण्याच्या एकेका चड्डीच्या ठिगळावर आता दोन दोन भोकं पडली तरी अजून नवी चड्डी मागितली नाही गण्यानं. फाटक्यास चड्डी संग तसंच शाळेत जातं, मायनं देल चतकोर कोंड्याची भाकर हसत हसत खातं, पुढल्या साली नंबर मार नवीन दप्तर घेऊन देईन म्हणून गण्या पुढल्या साली नंबर मार नवीन दप्तर घेऊन देईन हे आठवून मी गण्या दप्तराचं बोलत नाही. अनवाणी पायात काच घुसलंय, बापानं पाहिलं तर नवीन चप्पल घ्यायला जाईल म्हणून गण्या लंगडत बी चालत नाही. असं वागायला लागलंय गण्या, कर्ज बाजारपणाची जिंदगी जगायला लागलंय गण्या. पण दोस्त हो, पण रसिक हो, माय मावल्यांनो, माझ्या कवितेचं पान इथंच मिटत नाही. कवितेतला गण्या फक्त शेतकऱ्याच्या घरी भेटत नाही. गण्या भेटत राहतो मरमर करणाऱ्या, महिने धरणाऱ्या कामगाराच्या घरात, इंडियातल्या नाही पण भारतातल्या दारादारात गण्या मला मह्यात दिसतो, तुमच्यात दिसतो. हा गण्या मला मह्यात दिसतो, तुमच्यात दिसतो. चेक करून पाहिलं ना, हा गण्या प्रत्येकात लपेल असतो. प्रॉब्लेम हाच आहे साला की हा आमचा गण्या एक नाही. प्रॉब्लेम हाच आहे साला की हा आमचा गण्या एक नाही, नाही तर बारोमास गण्याची जिंदगी जगणं भाऊ जोक नाही. मग असं सगळं झालं म्हणून गण्या हरत नाही. मग असं सगळं झालं म्हणून गण्या हरत नाही, गैफास घेऊन मरत नाही. की मह्याच नशिबात आलं सगळं म्हणून गण्या रडत नसतो, की मह्याच नशिबात आलं सगळं म्हणून गण्या कुढत नसतो. वाघ आहे गण्या, वाघासारखा लढत असतो. वाघ आहे गण्या, वाघासारखा लढत असतो. वाघ आहे गण्या, वाघासारखा लढत असतो. हिंगणघाटकरांनी जे प्रेम दिलं, जो पाहुणचार दिला, त्याला पुन्हा एकदा तुमच्या रसिकतेला सलाम करतो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद.